Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं मला तुम्हाला सांगावंसं वाटलं की वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये आयुष्याच्या पुस्तकांनी मला कशी मदत केली. त्यामुळं नवीन विवाहित मैत्रिणी माझ्या ज्या असतील त्यांनी वाचावं अशा पुस्तकाचा मी आज तुम्हाला परिचय करून देणार आहे. ते पुस्तक आहे तो आणि ती. आता जवळजवळ दोन हजार अकरामध्ये हे पुस्तक मी वाचलेलं आहे, पण यातून मला एवढंच सांगायला आवडेल की हे पुस्तक जे आहे त्या पुस्तकामध्ये एक स्त्री आणि एक पुरुष निसर्गतः कसे भिन्न असतात, त्या दोघांचे स्वभाव कसे वेगवेगळे असतात हे रमा मराठे यांनी या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. ज्यावेळी लग्न होतं त्यावेळी आपण याचा अनुभव घेतो की ज्यावेळी लग्न होतं त्यावेळी आपल्याला असं वाटतं अरे बापरे आमचं काहीच जुळत नाही. पण जर आपण विचार केला तर कोणत्याही दोन व्यक्ती कधीच समान नसतात, ते लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो. लग्न झाल्यानंतर ज्यावेळी आपण जास्त वेळ एकत्र राहतो त्यावेळी आपल्याला समजतं की त्या व्यक्तीमध्ये काय गुण आणि दोष आहेत. जसे आपल्या नवऱ्यामधले दोष आपल्याला दिसणार तसंच आपल्यामधले जे दोष आहेत ते त्याला दिसणार आणि त्यातून संघर्ष निर्माण होतो आणि त्यामुळेच आजकाल घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. पण भारतीय संस्कृती आजपर्यंत टिकून आहे याचं मुख्य कारण जे आहे ते कुटुंब व्यवस्था हे आहे आणि ही कुटुंब व्यवस्था जर ढासळली तर खूप अवघड परिस्थिती आपल्या समाजामध्ये निर्माण होईल. आणि म्हणून आज माझ्या खास तरुण मैत्रिणींना मला सांगावंसं वाटतं की लग्न झाल्यानंतर एकमेकांना समजून घेण्यासाठी थोडासा वेळ द्या. आज लग्न झालं सहा महिन्यामध्ये आमचं पटत नाही, आम्हाला डिवोर्स घ्यायचा आहे, असं अजिबात नको. थोडा वेळ द्या आणि वेळ हे प्रत्येक गोष्टीचं औषध आहे हे कधीच विसरू नका. हळूहळू एकमेकांशी बोलून आपण एकमेकांना सांगू शकतो की माझ्या आवडीनिवडी अशा आहेत, तुझ्या आवडीनिवडी काय आहेत हे समजून घेतलं तर हे संघर्ष कमी होऊन आपण दोघंसुद्धा आनंदाने आयुष्य जगू शकतो. त्यासाठी घटस्फोट हा एकमेव पर्याय नाही. अगदी अपवादात्मक परिस्थितीमध्ये म्हणजे जिथे कोणत्याच मार्गाचा अवलंब झाला नाही किंवा खूपच वाईट परिस्थिती असेल तर अशा वेळी जर एखाद्या स्त्रीने विचार केला तर ठीक आहे, पण किरकोळ कारणांसाठी मुलींनी हा विचार करू नये असं मला प्रामाणिकपणे वाटतं आणि तेच सांगण्यासाठी मी आज हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्यावेळी एका नवीन लग्न झालेलं आहे आणि त्यावेळी तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला खरोखर मार्गदर्शनाची गरज आहे आणि अशा वेळी ज्यावेळी आपल्याला आई, सासूबाई, घरातल्या व्यक्ती जे सांगतात ते आपल्याला तेवढं पटत नाही, कारण आपण शिकलेलो असतो, आपला स्वाभिमान आपल्याबरोबर असतो आणि त्यामुळे त्या लोकांचं म्हणणं आपल्याला पटत नाही. मग अशा वेळी म्हणूनच समाजामध्ये आज काउन्सिलरची संख्या वाढलेली आहे की जो मार्गदर्शन करणारा आहे तो त्रयस्थ असतो, आपल्या नात्याशी किंवा त्याचा काहीच संबंध नसतो आणि त्रयस्थ म्हणून तो आपल्याला मार्गदर्शन करतो, त्यावेळी आपल्याला त्याचं म्हणणं पटतं. त्याचप्रमाणे हे जे पुस्तक आहे तो आणि ती, या पुस्तकामध्ये एक पुरुषाचा स्वभाव कसा असतो आणि एका स्त्रीचा स्वभाव कसा असतो आणि दोघांचं नातं बहरण्यासाठी काय केलं पाहिजे हे dr rama marathe यांनी या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. यातील शेवटचं पान मी तुम्हाला वाचून दाखवते. तो आणि ती हे पुस्तक कशासाठी? तो आणि ती, पती पत्नी, स्त्री पुरुष संबंधातील सुसंवाद जपण्यासाठी. हे नाजूक नातं तुम्हाला हव्याहव्याशा वाटणाऱ्या स्वरूपात बदलण्यासाठी, तुम्हाला जे हवं ते या नात्यातून मिळवण्यासाठी, ती तशी का वागते हे त्याला समजावं आणि तो तसाच का वागतो हे तिला उमजावं यासाठी, हे भाव कोमल देखणं नातं कसं जपावं हे तुम्हाला सांगणारं, अंतर्मुख करणारं आणि आत्मविकासाच्या वाटेवर चालवणारं पुस्तक तो आणि ती. मेहता पब्लिशिंग हाऊसनी प्रकाशित केलेलं हे पुस्तक आहे आणि मूळ इंग्लिश पुस्तक Men are from Mars and Womens are from Venus या इंग्रजी पुस्तकाचा हा मराठी अनुवाद आहे. माझ्या ज्या मैत्रिणी अशा अडचणीमध्ये असतील की घरामध्ये सासरी वातावरण वेगळं आहे आणि असं वाटतं की नको हे सगळं, नको संसार आणि आपण घटस्फोट घ्यावा, त्या मैत्रिणींनी नक्कीच हे पुस्तक वाचावं. खरोखरच त्यांना त्यासाठी खूप चांगलं मार्गदर्शन या पुस्तकामधून मिळेल आणि टाइम is medicine हे कधीही विसरू नका.